हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी प्रिया, Khandesh Special foodsमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर उन्हाळा लागलेला आहे आणि मे महिन्यात तर भरपूर ऊन असतं आणि या उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनाच काहीतरी थंड खाण्याची किंवा पिण्याची भरपूर इच्छा होते. तर आज आपण अगदी बाहेर जसं आपण मठ्ठा पितो त्याचप्रमाणे आपण घरी मठ्ठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर मी त्यासाठी इथे अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. तर हे ताक मला थोडं घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे मी त्यात थंड पाणी थोडं मिक्स करून घेत आहे. तुम्हाला कितपत पातळ हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. तर छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे मसाला घेतलेला आहे. तर मी इथे 2 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, 7 ते 8 पुदिनाची पाने, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा आपलं साधं मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मिरची घातली आहे, आलं आणि पुदिन्याची पाने. आपल्याला आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण वाटलेलं मिश्रण टाकायचं आहे. त्याचबरोबर जिरा पावडर, काळं मीठ, साधं मीठ आणि पिठी साखर. पिठी मी याच्यामध्ये साखर घालत आहे 3 चमचे. तुम्हाला कितपत गोड हवं असेल तितकी साखर तुम्ही घालू शकता. तर मी याच्यामध्ये 3 चमचे साखर घालत आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे रळीने छान मिक्स करून घेत आहे. अगदी बाहेर जसा मठ्ठा आपण विकतचा पितो त्याचप्रमाणे हा मठ्ठा घरीही तयार होतो. अगदी तशीच चव लागते या मठ्ठ्याची. आणि उन्हाळ्यात आपल्याला हा मठ्ठा पिण्यासाठी खूप असा पौष्टिक असतो. उन्हाळ्यामध्ये शरीरासाठी ताक हे खूप उपयुक्त ठरतं पिण्यासाठी. तर मठ्ठा इथे आपला तयार झाला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा मठ्ठा दिसतो आहे आपला. तर सगळ्यांनीच उन्हाळ्यामध्ये आपल्या घरी हा मठ्ठा तयार करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा झाला आहे तो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.